भालकी तालुक्यातील इंचुरच्या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी बिदर लातूर भालकी राष्ट्रीय महामार्ग बंद. सततच्या पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेले, महामार्ग बंद झाले आहेत. तुळजापूर देवी दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांचे हाल. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी सकाळपासून तालुक्यात मुसळधार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेले आहेत आणि बिदर लातूर भालकी राष्ट्रीय महामार्ग हा बंद झाला आहे, ज्यामुळे सर्वत्र प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी पायी चालत जाणाऱ्या भाविकांचे हाल झाले. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी संध्याकाळपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यात झालेल्या 63.5 मिलीमीटर पावसामुळे अनेक घरांचे नुकसान झालेले आहे आणि घरांमधील दैनंदिन धान्य व विविध सामान पाण्यात वाहून गेले आहे. शहरातील दत्तू पांचाळ, मल्लिकार्जुन एलागुंडे, शकुंतला रामराव, सूर्यकांत मेत्रे, नैमोनिशा मोहम्मद, देवता बसवराज यांची अनेक घरे पावसाने कोसळल्याचे समजते. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. महाराष्ट्रातील धनेगाव जलाशयातून मांजरा नदीत अतिरिक्त पाणी सोडण्यात येत असल्याने मांजरा नदीच्या काठावर पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. हुलसूर कोंगळी रस्ता बंद झाल्यामुळे कोंगळी आणि वांजरखेड गावांचा संपर्क तुटला आहे.